आणि मला सांगताना आनंद आहे की काही वेळापूर्वीच माननीय शेखावत साहेबांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जो दिलेला आहे त्याची अधिसूचना आमच्याकडे म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेकडे सुपूर्द केलेली आहे. आणि म्हणून सुरुवातीलाच मी माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आणि सांस्कृतिक मंत्री शेखावत साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की आमच्या महाराष्ट्राच्या जनतेचं आणि विशेषतः मराठी भाषिकांचं जे स्वप्न होतं ते आज परिपूर्ण होतं आहे आणि अधिकृतरित्या परिपूर्ण होतं आहे. यानंतर आम्ही शेखावत साहेबांशी ही देखील चर्चा केली की मी येत्या 8 ते 15 दिवसामध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर जे काही बेनिफिट्स मिळतात त्यासाठी आम्ही प्रस्ताव तातडीनं सादर करू. सदानंद मोरे साहेबांनी, मुळे साहेबांनी अजून एक शेखावत साहेबांना मागणी केली की महाराष्ट्री प्राकृत म्हणून प्राकृत भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे त्या प्राकृतवर मराठीमध्ये देखील महाराष्ट्रामध्ये देखील फार मोठ्या पद्धतीनं संशोधन होतं आहे. मोरे साहेबांच्याच अध्यक्षतेखाली एक समिती होती की याचा अभ्यासक्रमामध्ये कशा पद्धतीनं उपयोग केला जाईल, तर त्यासाठी देखील निधीची उपलब्धता करून द्यावी अशी मागणी आम्ही शेखावत साहेबांकडे केल्यानंतर त्याला देखील त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. आणि 31 जानेवारी, 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारीला पुण्यामध्ये मराठी विश्वसंमेलन जे होतं आहे त्याच्या उद्घाटनाला देखील यायचं मान्य सांस्कृतिक मंत्र्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या वतीनं, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं, अजितदादांच्या वतीनं, पूर्ण मंत्रिमंडळाच्या वतीनं आणि महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या वतीनं मी नरेंद्र मोदी साहेबांना धन्यवाद देतो आणि शेखावत साहेबांना देखील धन्यवाद देतो. आणि ह्याच्यातला योगायोग असा आहे की 11 वर्षापूर्वी जो पहिला प्रस्ताव पाठवला त्यावेळी मी महाराष्ट्राच्या राज्यामध्ये पहिला मराठी भाषेचा राज्यमंत्री होतो आणि पुन्हा एकदा देवेंद्रजींच्या मंत्रिमंडळामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं कॅबिनेट मंत्री मराठी भाषेचा झाल्यानंतर हा GR माझ्या हातामध्ये मिळण्याचं भाग्य हे नियतीनं आणून ठेवलेलं होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की आता आमची जबाबदारी वाढलेली आहे आणि या जबाबदारीमध्ये काम करून मराठी भाषेचं जतन आणि संवर्धन हे महाराष्ट्रामध्येच नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवर कशा पद्धतीनं केलं जाईल यासाठी आम्ही पाठपुरावा करतोय. आणि म्हणून पुन्हा एकदा रंगनाथ पठारे समिती असेल, ज्ञानेश्वर मुळे साहेबांची समिती असेल, महाराष्ट्रातले सगळे साहित्यिक असतील ज्यांनी ज्यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी प्रयत्न केलं, पूर्वीचं एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार असेल किंवा आताचं विद्यमान महायुतीचं देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं सरकार असेल, या सगळ्यांच्याच इच्छेपोटी हा अभिजात दर्जा माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी महाराष्ट्राच्या जनतेला दिला, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांना मनापासून धन्यवाद. आणि त्यांना अपेक्षित असलेलं मराठी भाषेतलं काम हे आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून साहित्यिकांना विश्वासात घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये केलं जाईल, हा मराठी भाषेचा मंत्री म्हणून माझा आशावाद आहे, माझा शब्द आहे. आणि म्हणून आपल्याला देखील मी विनंती करतो की 31 जानेवारी, 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारी अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचं मराठी भाषेचं पहिलं विश्वसंमेलन हे पुण्यामध्ये होतं आहे, त्याला आपण देखील सगळ्यांनी उपस्थित राहावं हे मी आपल्याला विनंती करतो.
पुढच्या महिन्यात मराठी साहित्य संमेलन होतंय राजधानी दिल्लीमध्ये, त्यामुळे मराठी.
आणि त्या पार्श्वभूमीवरती मिळालेलं मराठी भाषेचा अभिजात दर्जाची प्रत कसं बघते या सगळ्याकडे?
खरोखरच आनंद आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं की शेवटी प्रत्येक राज्यकर्त्याच्या नशिबी काहीतरी भाग्य यावं लागतं. ते भाग्य मराठी भाषेचा, अभिजात भाषेचा दर्जा माझ्या हातामध्ये तो GR पडला, मला मी भाग्यवान समजतो. आणि या साहित्य संमेलनामध्ये देखील महाराष्ट्र शासन नक्की हिडन राहील, त्याच्यामध्ये काही राजकारण करणार नाही, परंतु जी काही राजकीय ताकद मी म्हणणार नाही, परंतु शासनाची ताकद जी काही उभी करायची आहे या दिल्लीतल्या साहित्य संमेलनाच्या मागं, ती आम्ही नक्की करू. त्याच्या नियोजनाचा आढावा घेण्यासाठी मी आमच्या सगळ्यात ज्येष्ठ साहित्यिकांच्या समवेत पुन्हा एकदा 15-20 दिवसांना दिल्लीमध्ये येणार आहे. त्यांना जे काही सहकार्य लागेल ते करण्याची भूमिका आम्ही घेणार आहोत. परंतु एक मात्र नक्की आहे, आम्ही इथं आल्यानंतर त्या साहित्य संमेलनाला कुठेही राजकीय वास येणार नाही याची देखील दक्षता आम्ही घेऊ.
साधारण किती निधी दिला जाणार आहे? सातत्यानं दर प्रत्येक वर्षी मराठी साहित्य संमेलन जेव्हा असतं तेव्हा निधीचा प्रश्न येतो, राज्य सरकार आखडता हात घेतं असं म्हटलं जातं. यावेळेस राज्य सरकार साधारण किती निधी देणार आहे?
मला असं वाटतं की राज्य शासनानं मागच्या वर्षीपर्यंत 50 लाख रुपये देण्याचं धोरण हे घेतलेलं होतं, परंतु मागच्या वर्षीपासून साहित्य संमेलनाला 2 कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ते 2 कोटी रुपये आमच्यामार्फत म्हणजे साहित्य मंडळामार्फत नक्की त्या साहित्य संमेलनापर्यंत पोहोचतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, योगायोगानं महाराष्ट्र राज्याचा उद्योगमंत्री देखील मीच आहे, त्याच्यामुळं अजून काही CSRमधनं भाषा संवर्धनासाठी आम्हाला दिल्लीमध्ये काही करावं लागलं.